नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मला ना कुठे जायचं नाही भरायला, कुडाळमधून बुकिंग भेटली आहे आणि आता वाजलेत संध्याकाळचे जवळजवळ 7 वाजलेत आणि मी निघालो आहे कुडाळला भरायला जातो आहे. आणि माझ्यासोबत ना माझा मित्र तेजस येतो आहे, दाखवतो तुम्हाला आता, त्याला वाटेत पिक करणार आहे, त्याला घेऊया आणि मग आपण कुडाळला जाऊया. चला, हे बघा इथे जे आनंदी हॉटेल दिसतंय ना लेफ्ट साईडला, ते तेजसचं हॉटेल आहे आणि इथे कळिंगणचं पण त्याचं दुकान आहे. बघूया आलाय का. फायनली आला, फायनली. <laughs> त्याने मला 7 वाजता बोललेले कुडाळमध्ये यायला आणि हा बघा 7:15 वाजता, 7:15 वाजून गेले. हां घे घे, तेजस गाडी चालवते, आपण आज साईडला बसणार आहे. हे थांबा ते दुकान जुना ड्रायव्हर आहे. मी आणि तेजस एका रूममध्ये होतो किती 3 वर्ष, 3-4 वर्ष एका रूममध्ये गोव्यात होतो, एकत्र राहायचो. चला आज माझ्यासोबत तेजस असणार आहे आणि तेजस सोबत आपला प्रवास असणार आहे. बघूया कसा होतोय प्रवास. आम्ही गाडी ना तिथे भरायला लावली आहे आणि आता हायवेला येऊन थांबलो आहे. बघा हायवे Mumbai Goa आणि 11 वाजता रात्री गाडी भरणार आहे. आता आत्ता कुठेतरी 8:30 8:45 वाजले. मगाशी जाऊन मी आणि तेजसने आईस्क्रीम खाल्लं आणि आता चालत चालत हायवेला आलो आहे. टाइमपास होत नाही आहे. आता थोड्या वेळाने भूक लागली तर जेवायला पण जायचा विचार आहे. गप्पा गप्पा गोष्टी चालल्या आहेत आपल्या.
तोपर्यंत म्हणून या बसूया इकडे तोपर्यंत.
<laughs> हो, तोपर्यंत टाइमपास काय वेळच जात नव्हता तिथे, म्हणून इथे येऊन बसलो. गाडी भरली ना की आपण प्रवास सुरू करूया. गाडी काय भरली नाही आहे तोपर्यंत म्हटलं जेवण करून घेऊया. बाजूलाच हे हॉटेल आहे, शाकाहारी आज थाली जेवतोय. ते जेवण बघ कशी आती. या दही घे तुका.
व्हेज नाही खाणार.
नाही मी खाणार.
जेवण घे.
शाकाहारी जेवण आहे बघा काय आहे इथे ना. ही कसली बटाट्याची भाजी आहे, सोलकढी, डाळ, आमटी आहे कसली तरी, चपाती, भात, लोणचं आणि कोशिंबीर.
बटाटे कुर्मा
दुपारी चिकन खाल्लेलं त्यामुळे आता म्हटलं शाकाहारी खाऊया.
पटापट जेवतो, पटापट नाही आरामात जेवतो. <laughs> गाडी 11 वाजता भरणार आहे, 10 वाजले आता बरोबर. मस्तपैकी पोटभर जेवलोय, वेळ जात नाहीये. इथे बस तिथे बस. आता गाडीकडे जातोय, बघूया भरली की लोड झाली असेल तर लगेच निघणार आहे. चला गाडीकडे. आज सोबत माझ्या तेजस. <laughs> बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच आता मी किती वर्ष, कधी रे 2020 मध्ये ना गाडी तू गोवा सोडलं?
काय ना, 2019.
हां 19 मध्ये.
2019 मध्ये गोवा सोडला मी, पहिल्यांदा मी सोडला.
हां नंतर मी सोडला. आम्ही एकाच रूममध्ये राहायचो दोघे पण, आणि अजून एक होता पार्टनर, असे तिघे जण मिळून एका रूममध्ये राहायचो. गाडी देऊन बसलोय, वाट बघतोय. तेजस गोळ्या घेतोय, कसल्या काय माहीत नाही. पॅक करून का मी.
बाल्टी भी लेकर।
12:30 वाजले. आम्ही तिथे ना त्यांच्या रूममध्ये, तिथे रूम म्हणजे हॉल आहे, तिथे थोडा वेळ आराम केला. मच्छर भरपूर आहे. अरे देवा, चला गणपती बाप्पा 12:30 वाजता आपला प्रवास सुरू झालाय.
मोरया.
हळूहळू आता चालूया. आपल्याला जायचं आहे मालाडला. आज तेजस आहे माझ्यासोबत, तेजस गाडी चालवणार. एक 5-10 मिनिटं आम्ही अर्धा तास तरी आराम केला. अर्धा तास, होय, अर्धा तास झोपलो तिथे.
हो.
मच्छर भरपूर होते तिकडे. ओसरगावच्या टोलवर टोलच्या पुढे आलेलो. ओसरगावमध्ये डिझेल टाकायला थांबलेलो. 3:30 वाजलेत सकाळचे आणि अजूनही तेजसच गाडी चालवतोय. बसलोय, आराम करतोय, गप्पा गोष्टी करत करत आज साखरप्यात पोहोचलोय बरोबर. बघूया संगमेश्वर पर्यंत जाऊन बघूया पुढे कुठे झोप वगैरे आली ना तर आराम करणार आहे आम्ही. खूप उमेदीन गाडी चालवतोय <laughs> 5 वर्षानंतर बरोबर.
5 वर्षात.
साखरप्यात थांबलो, फ्रेश व्हायला थांबलेलो दोघे पण. वॉशरूमला वगैरे जाऊन आलोय आणि आता ड्रायव्हर चेंज. तेजसने आता जवळजवळ 3:45 वाजले, 3:45 वाजेपर्यंत तेजसने गाडी चालवली. चला निघूयात. 7 वाजलेत सकाळचे. वॉशरूमला जातो ना. 7 वाजले, झोप झाली व्यवस्थित. झोप म्हणजे बसून बसूनच झोपलो दोघे पण. अजून झोपावंसं वाटत होतं. मस्त फ्रेश वगैरे होतो. मग आपण इथनं बाहेर पडूया. बघा संगमेश्वर धामणीच्या पंपावर थांबलेलो आपण. आणि इथे ना पावसाचं वातावरण आहे बघा, पूर्ण पूर्ण पावसाचं वातावरण आहे. गरमी पण भरपूर होते. बाय. 7:30 वाजले आता. आमचा तेजस गाडी चालवणार आहे. पुढे जाऊन कुठेतरी नाश्त्याला थांबणार आहे, बघूया. इथेच अर्धा तास गेला, 7 वाजता उठलो आम्ही, अर्धा तास आमचा इथेच गेला. मी आता त्या पार्टीवाल्याचा ना फोन आलेला आम्हाला की किती वाजता पोचताय. म्हटलं आम्ही पोचू 4-5, 3:30, 4 वाजेपर्यंत पोचू म्हटलं. मग तो बोलला पोचून काय उपयोग नाही, ती लोकं आल्यानंतरच गाडी खाली होईल बोलले. म्हणजे ती लोकं आज सकाळी ट्रेनमध्ये बसणार आहेत, म्हणजे आता 8-9च्या ट्रेन जी असेल ती, आणि ती रात्री पोचल्यानंतर ती लोकं गाडी खाली करणार आहेत. <clears throat> पण बघूया आम्ही तिथे जाऊन पोचणार. झाली तर बरंच झालं, लवकर खाली झाली तर. चला चल रे तेजस. कामत्यात ना आम्ही नाश्ता करायला थांबलोय. ते बघा ते हॉटेल आहे छोटंसं आपलं, तिथे नाश्ता करणार. आम्ही नाश्त्याला ना कटवडा घेतलाय.
लिंबू
लिंबू पण मागा नको नको.
तिखट हा. तिखट. हा. असतं बघा. सांग काय एक्सपिरियन्स दिला तुका रात्रीपर्यंत?
रात्रीपर्यंत जरा बरं वाटलं गाडी चालू 5 वर्षांनी.
त्या दिवशी ना मी जो माल भरून आणलेला ना गोव्यातून, त्या मालाची पोच द्यायला इथे खेडमध्ये थांबलेलो, तिथे त्या स्टॉलवर दिली. आणि आता ड्रायव्हर बदललेला आहे. <laughs> तेजस तिकडे जाऊन बसलाय कारण ऊन लागतंय बोलला इथे. <laughs> चला वाजले, किती वाजले तेजस?
10 वाजले.
10 वाजलेत खेडमध्ये. आपल्याला काय निवांत जायचंय, काही नाहीये, त्यामुळे चला हळूहळू प्रवास करूया. माणगाव माणगाव माणगावात पोचलो मित्रांनो. बरोबर 11:30 वाजलेत आणि माणगावात पोचलोय आम्ही. थोडंसं ट्रॅफिक लागलंय आपल्याला. भरपूर ऊन आहे यार, भरपूर आहे बघा.
हा.
मगाचपासून आम्ही झाड शोधत होतो कुठेतरी थांबूया थांबूया थांबूया, झाडच नाही कुठे. शेवटी एक झाड भेटलं आम्हाला. जुना Mumbai Goa होता ना, पूर्ण झाडं होती दोन्ही साईडने, मस्त रोड होता. पाच आंबे, पाच आंबे सोडवले, पाच.
देखा घे. देखा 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 घे कावळ्यांका.
आमच्याबरोबर कावळा पण आलाय खायला तो
जरा पाठी रे.
बघा. चला पुढे घेऊया
पाणी सरला आता. नाही, पण ह्याच्या आणि काहीच नाही पाणी.
आणि बघूया थांब.
हो.
अरे बापरे,
पाटली टाकू.
नको नको नको, बाटली काय टाकतो तूच तुझ्याकडे.
तूच काय याचा.
चला आता डायरेक्ट पेणात, पेणमध्ये जेवण करण्यासाठी थांबणार आहे. जेवण वगैरे करून मग मालाड. हा मस्त पोट शांत झालंय, भारी वाटलं पण आंबे खाऊन. चल आता बस. हे बाडली धू गई रे, बाडलेत सबन डीग बीग सबन काय काय गाळला. तेजस कावळ्यांकाच आंबे नेऊन घालता तो बघा, अजून एक आंबा नेऊन त्याला घातला.
त्यांना तर काय झालं. चल. टाटा कावळ्यानो.
<laughs> चला मालाडला, कावळ्यांका टाटा करता.
कंटाळलं.
कंटाळा, गरमी नाही राहणार.
जाय.
असं झालं.
एवढं ऊन आहे ना, डोळे दुखतायत. हो, तेजस आला पाणी बॉटल घेऊन. काय ऑर्डर करूया?
काय घेतलं? मुगाचा काय हा?
मूग होय तुका?
काहीतरी हा मुगाचा बघ. काय होता मुगाचा?
काय माहिती.
बघ यार, काय काय
ए ग्लास नाही त्याच्याकडे की दाल तडका घेऊया. जेवणाला आम्ही ना मटकी ऑर्डर केली आहे, मटकी आणि रोटी. बरं अरे त्याच्या चला. <laughs> Okay okay. हा, 2:30 वाजले आणि मस्तपैकी पोटभर जेवण झालं आहे. आता डायरेक्ट कुठेही न थांबताना मालाडला जाणार आहे. बघूया लवकर लवकर, म्हणजे आता 2:30, 3:30, 4:30, 2-2.5 तास तर इथून जाईल. 5 वाजेपर्यंत जर पोचलो, लवकर खाली करून घ्यायला पाहिजे बाबा एकदाची. बघूया तिथे जाऊन काय होतंय. तेजस वॉशरूमला गेलाय, तोपर्यंत डिझेल टाकून घेतो. हो
सीट बेल्ट.
आपलं ना डिझेल वगैरे टाकून झालंय, जेवण झालंय, तेजस आलाय. <laughs> आता नॉनस्टॉप मालाड, कुठेही न थांबता, कुठेच न थांबता. लवकर एकदा खाली करून घेतली पुरे. सांताक्रूजला पोचलो मित्रांनो, सांताक्रूज. आणि ट्रॅफिक बघा किती लागले, भरपूर ट्रॅफिक. तेजस काय पोचलो?
मालाड.
मालाड काय गोरेगाव?
मालाड आणि गोरेगावच्या मध्ये.
त्याला 1 तास झालाय, एक अर्धा तास झाला ना, अर्धा तास झाला इथे येऊन. जरा एक डुलकी घेतली. हे बघा दिंडोशीला दिंडोशी, कुरारगाव इथे आहे मी आता. अर्धा तास आम्ही इथे येऊन थांबलोय. आता रात्री गाडी खाली होणार आहे. आता आम्ही ना गोरेगाव, आरे, दिंडोशी इथे इथे हा आरे आरे मेट्रो स्टेशनच्या इथेच आहे. याच्या पुढे दिंडोशी मेट्रो स्टेशन, या मेट्रो स्टेशनच्या खाली गाडी लावली आहे बघा.
काय सांगू आता?
आता वाट बघतोय, कारण रात्री आपली गाडी खाली होणार, ते लोक येणार आहेत रात्री. आता आम्ही इथे पोचलो 4:30 वाजता काहीतरी, आणि पोचून जरा AC लावून एक डुलकी काढली अर्धा तास. आणि आता किती उशीर गाडीत बसणार आहे, आता थांबलोय. थोडी पार्किंग इथे भेटली आहे चांगली, कोण विचारायला येत नाही.
जरा विचारतो.
काय करतो आम्ही?
बिस्किट पाणी पिल्लं, बिस्किट ओरिओ एवढंच.
6 वाजले, संध्याकाळचे 6 वाजलेत. जिथे गाडी लावलेली तिथेच आहे आम्ही. मी चहा पिऊन आलो तिकडे जाऊन, आणि बिस्किट आणलेला, लाडू आणले आणि पाणी बॉटल. टाइमपास चाललाय, कधी एकदा खाली होते असं झालं. इथून 1 किलोमीटरवरच गाडी खाली आहे आपली. लवकर ते येऊ देत एकदा बाबा आणि खाली होऊ दे. तेजस काय सांगतो माहिती आहे? काय सांगतो, कशी जिंदगी आहे
बेकार जिंदगी तुझी, ड्रायव्हर लोकांची.
कोणाची? अनुभव एका एका ट्रिप मध्ये अनुभव घेतला तेजसने. पेशन्स पेशन्स पाहिजे, पेशन्स. तर मित्रांनो आता 8:30 वाजले आणि त्याला कॉल केलेला तर तो बोलला की रात्री 9 वाजता ते लोक दादरला उतरणार आहेत आणि ते लोक इथून इकडे येणार ट्रेनने, मग ते लोक हे सामान उतरवतील. आता मी ना आरे जे मेट्रो स्टेशन म्हणून आहे, हे बघा दिसतंय, त्याच्या खाली इथे गाडी लावली आहे आणि तेजसचा भाऊ पण इथे आलाय. तर आता गाडी सेफ आहे इथे, तर म्हणतोय काहीतरी खाऊन यायचं असं म्हणतोय. डोक्याला ताप झालाय कारण मी एक भाडं पण ठरवलंय, ते लोक वाट बघतायत माझी, तर काय करू समजत नाहीये. गाडी आता इथे सेफ आहे. हा बघा तेजसचा भाऊ पण आलाय, हा आहे अभिषेक आणि आहे आमचा तेजस. तेजस कंटाळलाय, <laughs> काहीतरी खाऊन येतो आता, बघूया इथे काय जवळपास काय भेटतं काय. आम्ही ना जेवण वगैरे केलं आणि जो तेजसचा भाऊ आलेला ना त्याला सोडायला गोरेगाव स्टेशनला गेलेलो आणि आता चालत चालत परत गाडीकडे जातोय. त्यांचा फोन आलाय की या पटकन, गाडी खाली करून देतो म्हणून. जवळजवळ आपला इथे माल खाली होणार आहे, शिवसेना शाखा. इथे आतमध्ये रिव्हर्स मध्ये टाकू की सरळ टाकू विचारते का
होय होय.
भैया? सरळ टाकू. हे लोक आता आले आणि आता खाली करणार आहे, इथे खाली करणार आहे.
आपली गाडी खाली होते फायनली. तेजस बघतोय, तेजस एकदम कंटाळलेला आहे. तर फायनली आपली गाडी ना रात्री 11 वाजता खाली झाली. आणि आजचा हा प्रवास तेजससोबतचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले ब्लॉग हे थोडे लेट येत आहेत कारण मला वेळ भेटत नाही एडिट करायला, तर त्याबद्दल सॉरी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.